मला आई व्हायचंय. मानसीच्या डोळ्यात नेहमी एक अपूर्ण स्वप्न तरळायचे. जेव्हा ती तिच्या मैत्रिणींच्या मुलांना खेळताना पाहायची, तेव्हा तिच्या काळजात एक अनामिक ओढ निर्माण व्हायची. तिच्या आणि अमय याच्या लग्नाला सात वर्षं झाली होती. प्रत्येक वाढदिवसाला, सणाला किंवा कौटुंबिक समारंभात एकच प्रश्न त्यांना विचारला जाई, बाळाचं कधी ठरवलंय? पहिल्यांदा या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं सोपं होतं, पण आता ते प्रश्न मानसीला बोचू लागले होते. एक संध्याकाळ किचनमधून काम करताना अचानक मानसीने अमयला मिठी मारली आणि म्हणाली, अमय, मला आई व्हायचंय. खूप वाट बघितली, आता नाही सहन होत. तिच्या आवाजातील व्याकुळता ऐकून अमयने तिला आधार दिला आणि म्हणाला, मानसी, आपण प्रयत्न करू. डॉक्टरांचा सल्ला घेऊ. निराश होऊ नकोस. मानसी आणि अमयने डॉक्टरांना भेटायला सुरुवात केली. सुरुवातीचे काही दिवस आशादायक होते. डॉक्टरांनी तपासण्या केल्या आणि त्यांना काही औषधं सुरू केली. मानसी दर महिन्याला एका नव्या आशेने जगत होती. कॅलेंडरवरच्या तारखा ती काळजीपूर्वक मोजायची. एक दोन महिने गेले, पण काही सकारात्मक बातमी मिळाली नाही. दुसऱ्या तपासणीत डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की मानसीमध्ये काही किरकोळ समस्या आहेत, ज्यामुळे नैसर्गिकरित्या गर्भधारणा होण्यास अडचणी येत आहे. हे ऐकून मानसीला मोठा धक्का बसला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अमयने तिला सावरले आणि डॉक्टरांना पुढील उपायाबद्दल विचारले. डॉक्टरांनी I V F नावाच्या एका उपचाराचा पर्याय सुचवला. मानसीच्या मनात भीती आणि आशा यांचं मिश्रण चाललं होतं. डॉक्टर, हा उपचार यशस्वी होईल ना? तिने थरथरत्या आवाजाने विचारलं. मानसी आणि अमयने I V F उपचार सुरू करण्याचा निर्णय घेतला. हे उपचार मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या डिमँडिंग होते. रोज इंजेक्शन घेणे, हॉस्पिटलच्या वाऱ्या करणं आणि सगळं काही ठीक होईल अशी स्वतःला समजूत घालणं, हा तिचा दिनक्रम बनला. पहिला I V F अयशस्वी झाला. मानसी पूर्णपणे खचली. तिला वाटले की देव तिची परीक्षा घेत आहे. तिने दुसऱ्या उपचाराला नकार देण्याचा विचार केला, पण अमयच्या प्रेमाने आणि आधाराने तिला पुन्हा उभारी दिली. अमयने तिला धीर दिला, मानसी, हे फक्त एक पाऊल आहे. आपलं स्वप्न पूर्ण होईपर्यंत आपण थांबणार नाही. त्यांनी दुसऱ्यांदा I V एफचा प्रयत्न केला. त्यावेळी मानसीने स्वतःला अधिक सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न केला. योगासनं केली आणि मन शांत ठेवले. तरीही मनात कुठेतरी एक भीती होतीच. मानसीच्या आईला जेव्हा तिच्या उपचारांबद्दल कळले, तेव्हा त्या लगेच मानसीकडे धावून आल्या. आईच्या हाताचे जेवण, तिचे प्रेमाचे शब्द आणि डोक्यावरून फिरवलेला मायेचा हात, यामुळे मानसीला खूप दिलासा मिळाला. मानसीची सासूबाई शारदाताई या देखील मानसीच्या बाजूने खंबीरपणे उभ्या होत्या. समाजात होणारी निंदा, वांझ म्हणून टीका या मानसीपर्यंत पोचू देत नव्हत्या.
शारदाताईंनी मानसीला सांगितले, "बाळा, काळजी करू नकोस. बाळ होणं किंवा न होणं हे आपल्या हातात नसतं. तू माझ्यासाठी माझ्या मुलीसारखी आहेस. बाळ आलं तर आनंदच आहे, नाही आलं तरी माझ्या घरात प्रेमाची कमतरता नाही." सासू-सासऱ्यांच्या या प्रेमळ वागणुकीमुळे मानसीच्या मनातील अपराधीपणाची भावना कमी झाली. कुटुंबाच्या या आधाराने तिच्या संघर्षाला एक नवीन ताकद दिली. दुसऱ्या आयव्हीएफनंतर पुन्हा एकदा निराशा हाती आली. आता डॉक्टरांनी त्यांना आयव्हीएफ नंतरचा अधिक प्रभावी आणि महागडा आणि क्लिष्ट उपचार सुचवला. मानसी पूर्णपणे तुटून गेली होती. तिला वाटले की ती आता हे सगळे कष्ट सहन करू शकणार नाही. तिने आयव्हीएफनंतरचे उपचार न करण्याचा निर्णय घेतला आणि काही महिने विश्रांती घेण्याचे ठरवले. उपचाराचे चक्र थांबले आणि मानसीने आपले दैनंदिन जीवन पुन्हा सुरू केले. एका महिन्यात तिला नेहमीपेक्षा जास्त थकवा जाणवू लागला. ती डॉक्टरांना फक्त चेकअपसाठी भेटायला गेली. डॉक्टरांनी काही प्राथमिक तपासण्या केल्या. तपासणीचा अहवाल बघून डॉक्टरांच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. डॉक्टर उद्गारले, "मानसी, अभिनंदन! तुम्ही आई होणार आहात, नैसर्गिकरित्या." मानसी आणि अमेयसाठी हा अनपेक्षित चमत्कार होता. सगळे उपचार थांबवल्यावर जेव्हा त्यांनी आशा सोडली होती, तेव्हा नियतीने त्यांना हे अनमोल देणं दिलं होतं. मानसीच्या जीवनात आता एका नव्या अध्यायाची सुरुवात झाली. घरात आनंदी वातावरण होतं. अमय मानसीची खूप काळजी घेत होता. तिला काय हवं नको ते बघत होता. सुरुवातीचे काही महिने आनंदाचे असले तरी मानसीच्या मनात एक भीती कायम होती. पूर्वीच्या संघर्षातून बाहेर पडल्यामुळे तिला प्रत्येक छोट्या गोष्टीची चिंता वाटायची. डॉक्टरांनी तिला पूर्ण विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. ती तिच्या पोटावर हात ठेवून बाळाशी बोलायची. त्याला म्हणायची, "बाळा, तू खूप शक्तिशाली आहेस. तुला यायचं आहे, हे मला माहिती आहे." मानसीने स्वतःसाठी सकारात्मक पुस्तके वाचायला सुरुवात केली आणि ध्यानधारणा केली. तिच्या आईने तिला अनेक घरगुती उपचार सांगितले, ज्यामुळे तिची चिंता कमी झाली. सातवा महिना लागला आणि मानसीच्या घरी डोहाळे जेवण आयोजित करण्यात आले. संपूर्ण घर रंगबेरंगी फुलांनी आणि दिव्यांनी सजले होते. मानसीने सुंदर साडी परिधान केली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच मातृत्वाची तेजस्विता होती. सगळे नातेवाईक, मित्रमंडळी तिला आशीर्वाद देण्यासाठी आले होते. मानसीची आई आणि सासूबाईंनी तिला खास बांगड्या आणि लहान मुलांचे कपडे भेट दिले. सगळ्यांनी तिच्यावर फुलांचा वर्षाव केला. या सोहळ्यातील एक क्षण मानसीसाठी खूप खास होता. तिच्या मावशीने तिला एक जुनाट बाळगुटीचा डबा दिला आणि म्हणाली, "मानसी, हा तुझ्या आईला तिच्या आईने दिला होता. आता तू याचा वापर कर. हे प्रेम आणि आशीर्वाद आहे." मानसीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिला जाणवलं की ती फक्त आई नाही, तर ती एका पिढीच्या प्रेमाचा आणि परंपरेचा वारसा पुढे घेऊन जात आहे.
डोहाळे जेवणानंतर मानसी आणि अमयने बाळाच्या स्वागताची तयारी सुरू केली. त्यांनी बेडरूमच्या बाजूला एक छोटीशी नर्सरी तयार केली. भिंतीवर त्यांनी इंद्रधनुष्य आणि ढगांची चित्रं लावली. अमयने बाजारातून लहानसे पाळणे, कापडी डायपर आणि अनेक खेळणी आणली. मानसीने बाळाचे छोटे छोटे स्वेटर आणि मोजे स्वतः विणले. प्रत्येक वस्तू निवडताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसायचा. एका संध्याकाळी अमय मानसीच्या पोटावर कान लावून बसला होता आणि म्हणाला, "मानसी, मला वाटतं हा फुटबॉल खेळणार आहे. इतकी किक मारतोय." हे ऐकून मानसीला हसू आलं. बाळाच्या येण्याने त्यांच्या आयुष्यात किती गोडवा भरला होता याची जाणीव त्यांना झाली. नववा महिना पूर्ण झाला आणि प्रसूतीची वेळ आली. एका रात्री मानसीला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या आणि अमयने तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. प्रसूती कक्षाबाहेर अमय, मानसीचे आई-वडील आणि सासू-सासरे सर्वजण काळजीत होते. मानसी आत वेदना सहन करत होती, पण तिच्या मनात फक्त एकच विचार होता, माझं बाळ. अनेक तासांच्या वेदनांनंतर प्रसूती कक्षाबाहेर एक लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तो आवाज ऐकताच बाहेरच्या लोकांच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. थोड्या वेळाने नर्स बाहेर आली आणि म्हणाली, "अभिनंदन, मुलगा झाला आहे." अमयच्या डोळ्यांत अश्रू आणि चेहऱ्यावर प्रचंड आनंद होता. मानसीला जेव्हा तिच्या बाळाला तिच्या छातीवर ठेवले, तेव्हा तिला जाणवले की तिच्या आयुष्यातील सगळा संघर्ष, सगळ्या वेदना या एका क्षणात दूर झाल्या आहेत. तिने बाळाला मिठी मारली आणि हळूच म्हणाली, "आलास तू. शेवटी तू आलास." मानसी आता घरी आली होती आणि तिचा छोटासा शौर्य, बाळाचे नाव, तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनला होता. रात्रभर जागणे, त्याला दूध पाजणे, डायपर बदलणे या सगळ्या कामांमध्ये तिला एक वेगळाच आनंद मिळत होता. आई म्हणून तिचा प्रवास नुकताच सुरू झाला होता, पण तिला आता जाणवत होतं की आई होणं म्हणजे फक्त बाळाला जन्म देणे नव्हे, तर ते एक अमूल्य नातं आहे, ज्यात निस्वार्थ प्रेम, त्याग आणि समर्पण आहे. मानसी आणि अमयने त्यांच्या खोलीतील दिव्यांच्या मंद प्रकाशात बाळाकडे पाहिले. अमय म्हणाला, "मानसी, तू खूप मोठी परीक्षा पास झालीयेस. तू जगातील सर्वात चांगली आई आहेस." मानसी हसली आणि म्हणाली, "आई होणं हे माझं स्वप्न होतं, पण हे मातृत्व माझ्या आयुष्याचा अर्थ आहे." मानसीने बाळाला जवळ घेतले आणि बाळाच्या निरागस चेहऱ्याकडे बघून तिच्या आयुष्याची कथा पूर्ण झाल्याचे समाधान तिला लाभले. अनेक उपचार अयशस्वी झाल्यानंतर जेव्हा मानसीने विश्रांती घेतली, तेव्हा नैसर्गिकरित्या गर्भधारणा झाली.
याचा अर्थ असा की आपण कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्टी नियतीच्या आणि योग्य वेळेच्या अधीन असतात. आपण आपले चांगले प्रयत्न सुरू ठेवायचे, पण योग्य वेळेची वाट पाहायला शिकले पाहिजे. मातृत्व हे फक्त जन्म देणे नाही. कथेच्या शेवटी मानसीला जाणवते की आई होणं हे केवळ बाळाला जन्म देणे नाही, तर ते निस्वार्थ प्रेम, त्याग आणि जीवनाचा खरा अर्थ आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.